भारत knowledge economy होत आहे, कारण गव्हर्नमेंटच्या प्रोग्रेसिव्ह पॉलिसीज यामध्ये प्रचंड बदल व्हायला लागला आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये जे बदल करणं गरजेचं होतं, जे 70 वर्षामध्ये कोणालाही सपोर्ट मिळत नव्हता, भारतीयांना आणि संशोधकांना खऱ्या अर्थाने जो सपोर्ट मिळाला पाहिजे तो आज मोदींमुळे मिळायला सुरुवात झाली आहे. काँग्रेसच्या काळामध्ये 10 लाख लोकांपैकी 100 जण संशोधक होण्याच्या पात्रतेत होते. आज मोदी सरकारमध्ये 10 लाख लोकसंख्येच्या तुलनेमध्ये 262 जणांना अशा पद्धतीचं इकोसिस्टीम ज्याला म्हणतात ती इकोसिस्टीम पुरवण्याचं काम हे मोदी सरकार करतं. टेक्नॉलॉजी एक्सेस गव्हर्नमेंट, पोषक असं वातावरण हे तयार झालं आहे. आपल्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे, जगात या सगळ्या गोष्टींमुळे पेटंट ज्याला म्हणतात ती फायलिंग करण्याची एक सिस्टीम असते. या सिस्टीममध्ये आज जगामध्ये आपण 7व्या क्रमांकावरती आलो. आपल्याकडे मोदी सरकारच्या अगोदर हा आकडा किती होता? पेटंट फायलिंगचा असणारा आकडा होता 4227. आज तो आकडा किती आहे? तर तो आज आकडा आहे 41,000. 41,000 लोक ही पेटंट फाईल करतायत. त्याचा अर्थ काय की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जी प्रोग्रेसिव्ह पॉलिसी गव्हर्नमेंटची केली, लोकांना प्रोत्साहन देण्याचं काम, संशोधकांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं, हेच तर आहे मोदी मॅजिक.